किडबेसरी येथे समाजरत्न कैलासवासी विष्णुपंत दादरे लोणारी जयंतीनिमित्त तसेच आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख व भाई डॉक्टर सुदर्शन घेरडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर व वृक्षारोपण सप्ताहाची सांगता जानेवारी 3 ते जानेवारी 9 रोजी करण्यात आली. यावेळी कोळा, जुनोनी, तिप्याळी, किडबेसरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच जुनोनी हायस्कूल जुनोनी येथे वृक्षारोपण करून झाली. याबरोबर एकूण जिल्हा परिषदच्या 20 शाळांमध्ये 300 झाडे लावून वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किडबेसरी येथे विद्यार्थ्यांना क्रीडा व कल्चरल शालेय साहित्य वाटप केले. यावेळी महाप सदस्य नारायण तात्या पाटील, माननीय जिल्हा परिषद सदस्य गजेंद्र कोळेकर, उद्योजक दिलीप देशमुख, डॉक्टर प्रीतम पालकर, भाजपा ओबीसी मोर्चा सोलापूर जिल्हा अध्यक्ष विवेक खिलारे, श्री मुनी ग घेरडे ग्रेडिएबल मेडिकल चॅरिटेबल संस्थेचे अध्यक्ष व महासरपंच श्रीधर घेरडे, प्रगतशील बागायतदार रमेश गोडसे, वन विभागाचे जाधवर अध्यक्ष संतोष करांडे, लक्ष्मी परफॉर्मन्स प्रोड्युसरचे संचालक नितीन नरळे, कैलास हिप्परकर, उद्योजक विवेक घेरडे, सादिक भाई पटेल, डॉक्टर किरण संजय सरगर, डॉक्टर मिनल प्रकाश बापू करांडे, आबा करांडे, सचिन हंबेरे, अनिल कोळेकर, विलास देवकाते, नारायण घेरडे, रुद्राप्पा घेरडे, भीमराव घेरडे, सेक्रेटरी अमोल गराळे, पप्पू पंढरे, महादेव साळवे, महासरपंच रामा कराळकर, कैलास गायकवाड व विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते.